नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, काही दिवसातच वर्षाचा पहिला सण येईल, मकर संक्रांती. या वेळेस ही मकर संक्रांती पंधरा जानेवारीला येत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी अनेको परंपरा पार पाडल्या जातात, दान केले जाते, उपाय केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी एका रंगाचे कपडे परिधान करण्याचे महत्त्व असते. खास करून महिलांची साडी, महिलांनी या रंगांची साडी घालावी असे सांगितले जाते आणि तो रंग म्हणजे काळा रंग असतो. काळा रंग मात्र आपल्याकडे अशुभ मानला जातो, परंतु मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे जो साजरा करताना काळे कपडे परिधान केले जातात. बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवण्यासाठी काळ्या रंगाची कपडे वापरली जातात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी भेट दिली जाते. यामागे एक वैज्ञानिक कारण आहे असे सांगितले जाते. पांढरा रंग किंवा हलके रंग उष्णता परावर्तित करतात, अर्थात उष्णता शोषून घेत नाही. याउलट काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांतीचा सण हिवाळ्यात येत असल्याने काळ्या रंगाची वस्त्रे शरीराला उब देण्यासाठी फायदेशीर ठरतात. लग्नानंतर किंवा अपत्य झाल्यावर पहिली संक्रांत म्हणून हलव्याचे दागिने परिधान करत हा सण थाटात साजरा केला जातो. काळ्या रंगावर पांढरे शुभ्र हलव्याचे दागिने छान उठून दिसतात, म्हणून मग काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. तर या मकर संक्रांतीला महिलांनी काळ्या रंगाची साडी अवश्य परिधान करावी. श्री स्वामी समर्थ.